शुभ सकाळ सगळ्यासनी. तर मित्रांनो, आज जरा काम आहे, त्यामुळं जायचं आहे बाहेर. जवळ काय नाही, लय लांब जायचं आहे आणि ती पण आपल्या गाडीवर जायचं आहे. नेणार आहे तर ही नुसतं गाडीवर बसून जायचं आहे, चालवते तर ही आहे का नाही?
नाही नाही, नुसतं मी गाडीवर बसणार आहे आणि ढकलत ही नेणार आहे.
बर, मी ढकलत नेणार आहे. तर कशी ढकलत नेती कशी नाही बघा बरं का.
मित्रांनो, आमचं आहे बाहेर जरा काम, त्या कामानं जाणार आहे. पण जाताना तुम्हाला तिथं फक्त दाखवीन, तिथं गेल्यावर काय तुम्हाला दाखवता येणार नाही.
जरा अडचण आहे त्यामुळं दाखवता येणार नाही. पण कुठं चाललोय, कुठं गेलोय, ते परिसर कुठला आहे ती सांगेन की, आहे का नाही? पण ती काम काय आहे ती सांगता येत नाही, आहे का नाही? ती जरा गुपित असल्यामुळं सांगता येत नाही, समजून घ्या तुम्ही.
नाही, काय काम आहे ते सांगता येत नाही, त्यामुळं
जरा अडचण आहे, पण जायचं आहे, लवकर जायचं आहे. जेवढं लवकरात लवकर जाईल तेवढं चांगलं आहे. झालंय सगळं आता. इकडं गुरं ही पण बांधली ती हवा सावलीला ह्यानी. झालं आता, ह्यानी जेवण केलं. माझा तर रविवार आहे. जेवण केलं, कपडे घातली की जायचं.
जायचं. पण बाच्याच्या गाडीचं चाक पंक्चर झालंय, बाचा गेलाय आता गाडी घेऊन पंक्चर काढाय.
हां बरं, आता
आता गाडी येसतोर म्हणजे बाया गाडी घेऊन येसतोर वाट बघत बसावं लागणार.
का अर्धा तास बघावं लागतंय. येत म्हणले ते लगेच. त्यांना तर काय म्हणायचं, हो का इथंच केंद्र ठेवले ती.
ती दूध वाढून आता एवढ्यातच येऊन गेलाय ते.
दूध वाढून शिना आताच येऊन केंद्र ठेवून गेले तर या लगेच तू म्हणले तर मग ती येस तर थांबावं लागतं या.
कसं असतं, आडी अडचणी प्रत्येकाला पडते त्या. आपल्या बी मागल्या 15 दिवसात सारखं चाक गाडीचं बसायचं, त्यावेळेस आपण तिचीच गाडी त्याला वैरणीला जायचं होतं तरी बी तिचीच गाडी नेत होतो.
नाही नाही, बहिड्या कधी सुद्धा अडचण, कधी सुद्धा अडचण येऊ देत नाही.
पण आता कालच्यापासून तिची गाडी जागेला त्याला वैरणीला ही जायची सगळी जापता व्हायला लागली. म्हणून म्हणलं यायला जायला जरा उशीर होईल.
अहो गाडीचं राहून द्या, पण ती कशात पण मदत भाड्याची असते का नसते?
होय होय होय,
कुठल्याही कामात असू द्या, भैयाची मदत असते. कशाचंही काम असो भैयाचा.
सगळ्यात जास्त आम्हाला पाठिंबा म्हणलं तर त्याचाच आहे.
आणि त्याच्या मागं माग जुतीचा, जुती पण आहे, <laughs> जुतीचा पण असते.
आहे ते. पण कसं आहे मित्रांनो,
गाडीचा लय मोठा होतो या. तुम्हाला बघायचं आहे का नाही कुठं चालू आहे काय दाखवायचं आहे का नाही?
आता बरं तू दाखवणारच आहे सगळ्या रस्त्याने जाताना ही दाखवणार आहे, बाकी कुठं तुम्हाला दाखवणार नाही
मग नाही, मी दाखवणार आहे तुम्हाला. ए तसं बोलू ना गाव, कुठं चालू आहे कुठं नाही.
का?
नवीन शहर आहे, नवीन परिसर आहे, त्यांना बघायचं नाही का? बरं बघा बरं का मित्रांनो.
बघा मित्रांनो, निघालोय आता. बघा मॅडम पण आले ते तयार होऊन.
तयार कशाची तयार काय आहे? उरकून मग जायचं म्हणजे उरकानं जा.
तीच मी म्हणतोय तयार होऊन आले ते, मग आता उरकलं म्हणायचं काय?
बरं चला, ज्यूस फिश पाजा कुठं तर, गार पाणी फिनी जरा चांगलं चांगलं. चला लवकर.
आज रविवार आहे, चारायचं नाव काढू नका. पाणी फिनी पाचतो कुठं तर.
आव चारा म्हणलं नाही, पाणीच पाजा, गार लिंबू सरबत ही पाजा. चला चला, चाललोय बघा, वाटणीच आहे अजून, अजून काय पोचलो नाही तिथं.
बर,
त्यांनी चालवते आहे गाडी, वाटणी येते ती वाहन लय. ऊन तर असलं पडलंय या, वाटतंय कुठं तर थांबवून शिना पाणी पिणी प्यावावं करावं. तुमचं गाव आलंय बाई.
इकडे एवढं हिरवं कसं काय आहे बरं? मित्रांनो, हे बघा इकडं तिकडं बघल तिकडं हिरवं आहे सगळीकडं. काय काय बघा, दोन्ही पण बघा सगळीकडे हिरवा आहे इकडं. मोहर कॅनल आहे काय?
हा.
मोहर तर लय भारी आहे तिथं. या म्हणते ह्यांना कुठं सावलीला, पण गाडी काय उभा करणार नाही. तर हो का नळाला पाणी हवं, जिकडं तिकडं पाणी सुटलंय. आमच्या गावाला पाणी नाही, कुठं हिरवं नाही काय नाही, कसलं भारी आहे इकडं. काय काय हो काय कसं आहे परिसर. बरं वाटायला लागले जरा सावली आल्यामुळं.
मला जिथं जायचं ते यांचं घरच आम्हाला सापडलं. फिरून फिरून वैताग आला, म्हणून जरा म्हणतं इथं थोडंसं काय तर थंड घ्यावं म्हणून थांबतोय.
थंड घेऊन येते मी, हा.
तर लस्सी प्याय लागली ती. काय उन्हानं बघा फिरून फिरून वैताग आला आणि गाडी पण ओढ ओढून घायला जीव आला, त्यामुळं काहीच कळेना.
घरी एवढं दूध असतंय, एवढं दही असतंय, तेव्हा तेव्हा घरी पिऊ वाटत नाही, त्याची किंमत कळत नाही.
पण घरी पी वाटत नाही.
आणि जेव्हा कुठं ह्या उन्हात बाहेर पडतोय तेव्हा ह्याची किंमत कळती का हाय ती.
भारी आहे. पे जरा मोबाईल जरा
पिऊ दे की आता आम्हाला.
आमचा रस घेऊन येते.
तुमचा रस आला काय? तर त्यांचा रस आलाय. <laughs> आलाय म्हणजे मागवल्यामुळं त्यांनी दिलाय, घेऊन यायला लागले ते. तर मित्रांनो, घर तर काय त्यांचं गाव ना, उन्हात लय अडणी व्हायला लागलं म्हणून ह्यांना म्हणलं काय तर गार पाणी पण पिऊया आणि हे पण पिऊया म्हणून थांबलोय बघा इथं. झालं का नाही तुमचं पिऊन शिना?
हा,
झालं का नाही
काय झालं ते?
पिऊन?
काय आताशी घेतलं,
काय
लिंबू पाणी घेतलं.
लिंबू पाणी आहे का काय दुसरं?
काय आता दुसरं गेलं, लिंबू पाणी घेतलं, तिला लसी घेतली. तिचा आहे रविवार. मी काय येताना अर्धी पण चपाती खाल्ली ते.
अर्धी पण खाल्ली आहे? एक नाही खाल्ली,
नाही खाल्ली.
एक नाही खाल्ली, अर्धी खाल्ली आहे. लय उन्हाने येडवणी व्हायला लागली बघा. उगाच घरातनं आधी वाटायला लागले तुमच्यासाठी. घरीच बसली असती गुरं ढोरं माझी बघत तर माझ्या अंगी लागलं असतं. हा,
आज नाही, आजचा हेलपाट आमचा बिना कामाला वाया गेला.
आजचा हेलपाटा वाया गेला. याय सांगितलं इथं, पण आता काय व्हायला त्यांचा फोन पण लागत नाही आणि त्यांचं घर पण गाव नाही. नावावर कसं घर हुडकायचं आणि कसं गावायचं आहे का?
हम्म.
आणि फोन बंद यायला लागलाय, त्यामुळं आता अजून उद्या हेलपाटा होतोय का काय कोणास ठाऊक.
चुकी सगळी ह्यांची आहे. एक नंबर घेतला, दुसरा अजून एखादा नंबर घेतला असता तर.
1760 नंबरच घेतोय सर.
पण सांगायचं आम्ही यायला लागलो, सांगितलं नव्हतं तुम्ही. धरा आता आम्हाला पिऊ द्या, पिऊ द्या.
सकाळीच सांगितलं होतं की आम्ही येणार आहे म्हणून, आणि त्यांनी सांगितलं होतं गांधी चौकात उभा राहतो. पण काय तिथं आम्ही उन्हात चौकात उभा राहून राहून त्यांच्या फोनला आपदून आपदून जमतो. आणि किती दिवस झाले तेच म्हणत होती या या म्हणून मागं लागली होती. चला म्हणलं
कोण परकी नाही ती आपली जायती, पाहुणं जायती. पण ते कसं झालंय, जुनं पाहुणं आहे इथं आणि नव्या शहर म्हणजे नव्या सिटीत राहायला आले तर जुनं त्यांचं गाव घर सगळं माहीत आहे, पण इथं आल्यामुळं त्यांनी या म्हणली होती. आणि आवर्जून आम्ही त्यांच्याकडे चालतो असं पण काय नाही. आमचं दुसरं पण एक काम होतं, आम्ही ते काम केलं. म्हणलं जाता जाता ती पण काम करावं, पण त्यांचा फोन पण बंद आहे आणि घराचं तर काय माहीत नाही. त्यामुळं आता एवढं घ्यायचं आणि रिटर्न आपली खिलारवाडी गाठायची.
नाही आता जावंच लागतंय माघारी, कारण घरी लेकरांचे जेव्हा उघडं वगैरे सोडले ते लेकर कसे आहे ते त्यांना फोन पण केला नाही. दोन्ही मोबाईल आमच्यापाशी जायचं, त्यामुळे त्यांच्याकडे काय फोन केला नाही. आता नाही काय करते ते काय नाही काय कळाय मार्ग नाही.
काय करत नाही ती बाहेरपाशी जाऊन बसते.
बायला सांगितले तर
भाड्याला सांगितलं म्या, भाड्या म्हणला मामी काय काळजी करू नका, माझी मी ध्यान ठेवतो. मग कशाला काळजी करायची?
तर मित्रांनो झाला आमचा आजचा हेलपाटा, एक काम झालं एक राहिलं. चला भेटू कोणत्या गाडीमध्ये जे बघू, कारण आता आमचं तर काय मूड पूर्ण ऑफ झालं.
मग काय.